नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय की बऱ्याच विद्यार्थी मित्रांना गणिताची भीती वाटतीये. का वाटतीये गणिताची भीती? गणित तर खूप इझी आहे, पण बोर्ड एक्झामसाठी जर तुम्हाला भीती वाटत असेल तर भिण्याचं काहीच कारण नाही आहे. ऑलरेडी बघा, तुम्हाला ट्वेंटी मार्क्स जे आहेत ते तुम्हाला स्कूलकडून मिळालेले असतात आणि तुम्हाला जे पासिंगसाठी मार्क्स आहेत ते ऑलरेडी तुम्हाला दोन्ही पेपरचे मिळून पंधरा ते वीस मार्क्स फक्त पाडायचे आहेत. आणि त्यामध्ये पण बघा, चार मार्कचे ऑब्जेक्टिव्ह आणि सात मार्काचं काय असतं तर ऍक्टिव्हिटी टाईप क्वेश्चन्स असतात. म्हणजे एकंदरीत काय तर सात आणि चार अकरा, हे असे एका पेपरचे अकरा आणि दुसऱ्या पेपरचे अकरा, म्हणजे दोन्ही मिळून बावीस मार्क. खूप इझी पेपर आहे तो, त्यामध्ये तर तुम्ही इझिली मार्क्स पाडू शकता. राहता राहिला स्कोरिंगचा विषय, तर स्कोरिंग करताना काय करायचंय तुम्हाला की अजून वेळ गेलेली नाहीये तुमची. जे थेरम्स आहेत ते थेरम्स एकदा समजून घ्या व्यवस्थित, त्याचे स्टेटमेंट लक्षात घ्या आणि त्या स्टेट त्या थेरमशी रिलेटेड असणारे जे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत, इम्पॉर्टंट इन the sense कसं प्रत्येक थेरमशी रिलेटेड असणारे क्वेश्चन्स विचारले जातात, तर ते क्वेश्चन्स व्यवस्थित एकदा रिवाइज करा. अल्जेब्राचं म्हणत असाल तर अल्जेब्रा म्हणजे बीजगणित, त्यामध्ये काय करावं लागेल तुम्हाला तर त्याच्याशी रिलेटेड असणारे जे फॉर्म्युलेज आहेत ते फॉर्म्युले बाहेर करा. भाग दोन मधला ट्रिग्नॉमेट्री घ्या, म्हणजेच त्रिकोणमिती, तर त्यामध्ये काय करावं लागेल तुम्हाला तर त्याच त्याच्याशी रिलेटेड असणारे जे फॉर्म्युले आहेत ते फॉर्म्युले एकदा छान रिवाइज करा. त्याच्याशी जे प्रूव्ह दॅटचे सम्स आहेत ते तुम्ही स्वतः सोडवायचा प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट, भाग एक मधले जे समजा आता क्वाड्रॅटिक इक्वेशन असू दे किंवा लिनियर इक्वेशन्स आहेत, तिथं तुम्ही थोडंसं साईन मध्ये चुकता, ते साईन्स थोडंसं समजून घ्या. एखादं गणितच सोडवा पण ते परफेक्ट सोडवा. जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की गणित सोडवताना स्टेप वाईज गेलं पाहिजे, तर तुम्हाला ते गणित खूप इझिली आणि खूप छान पद्धतीने समजतं आणि त्याच प्रकारची दुसरी गणितं आली तर ते तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. आणि त्या त्याच पद्धतीने स्टॅटिस्टिक म्हणा किंवा तुमचा मेन्सुरेशन लेसन आहे, त्या लेसनमधले जे फॉर्म्युलेज आहेत ते फॉर्म्युले एका चार्ट पेपरवर लिहा. चार्ट पेपर जिथं तुम्ही अभ्यास करता तिथं चिटकवा आणि तो जाता येता बघा, म्हणजे ते फॉर्म्युले रिवाइज होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. म्हणजे शाब्दिक उदाहरणं असतील त्यावेळेला काय करायचंय तर ते दिसताना खूप मोठे दिसतात आणि ते बघूनच मुलं घाबरतात, पण तिथं घाबरायचं काहीच कारण नाहीये, ते खूप इझी एक्झाम्पल्स असतात. वाचताना काय करायचंय तुम्हाला की एक वाक्य घ्यायचं, पहिलं वाक्य वाचायचं, ते वाक्य हे करायचं, रिवाइज करायचं, रिवाइज करून ते जर त्याचं मिनिंग ऍक्च्युअली मिनिंग काय होतं ते हे करा. त्याच्यानंतर दुसरं वाक्य वाचा, त्याचा अर्थ काय होतो. म्हणजे तुम्ही जर प्रत्येक वाक्याचा अर्थ व्यवस्थित लावत गेला तर तुम्हाला जे इक्वेशन त्या वाक्यावरून तयार होणारे जे इक्वेशन्स आहेत ते तुम्ही इझिली राईट करू शकता. ही अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास केला तर खरंच तुम्हाला मॅथ्स इझी जाईल आणि मॅथ्सचा पेपर पण इझी जाईल. आणि तुम्हाला मॅथ्सच्या पेपरसाठी माझ्याकडून ऑल the best. Video आवडला तर व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.